CITY NOW podcast बन मस्का. श्रोते हो नमस्कार, मी संदीप चव्हाण. city now पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आणि आजचा विषय आहे दो पेड एक माली. एका बागेतल्या दोन झाडांची गोष्ट. ही झाडं एकत्र लहानाची मोठी झाली, फुलली, डवरली. कालांतरानं त्यातल्या एकाचा बहर कमी होत गेला, त्याला फळं फुलं लागेनाशी झाली आणि अखेर तो वृक्ष वृक्ष बनला. आता त्याच्याकडं इतरांना देण्यासारखं काहीच उरलं नव्हतं, ना फुलं ना फळं ना सावली. जोवर ते झाड ऐन बहरात होतं तोवर त्याच्या शेजारचं झाड त्याच्याशी आदरानं आपुलकीनं वागायचं. पण जसजसा त्या झाडाचा बहर खुंटू लागला तसतसा त्याच्याविषयीचा याच्या मनातला आदर आपुलकीचा भावही खुंटू लागला. आता तुझी माझी बरोबरी ती काय, असं म्हणत त्या वृक्षाला तो हिणवू लागला. हे ऐकून ते बिचारं झाड खजील झालं आणि मनोमन स्वतःला खाऊ लागलं. एके रात्री त्या बागेतला माळी फेरफटका मारता मारता या दोन्ही झाडांजवळ आला. त्यावेळी ते बढाया मारणारं झाड नेमकं झोपलं होतं, पण उदास आणि दुःखी झालेलं ते झाड मात्र आसवं गाळत त्याच्याकडं ओशाळलेल्या नजरेनं पाहत होतं. कदाचित हा माळी आता आपल्यावर कुऱ्हाडीचा घाव घालून आपल्याला पाडून टाकणार अशी त्याची खात्री झाली असावी. माळी काही बोलायच्या आत ते झाडच बोललं, माळी दादा, मी तर आता वठलेला वृक्ष बनलोय. फुलं फळं सावली यातलं देण्यासारखं माझ्याकडं आता काहीच उरलं नाही. या माझ्या शेजारच्या झाडाची माझ्यामुळं शोभा जावी हे मला मान्य नाही. त्यामुळं तू मला पाड आणि त्याची शोभा अबाधित ठेव. यावर माळी काहीही प्रतिक्रिया न देता तिथून निघून गेला आणि ते वठलेलं झाड झोपल्याचा अंदाज घेत थोड्या वेळानं पुन्हा त्या ठिकाणी आला. आता ते बढाया मारणारं झाड उठलं होतं. आपल्या फांद्यांना लगडलेल्या फळाफुलांना पाहून स्वतःच स्वतःशी हसत होतं. तितक्यात त्याची नजर त्या माळ्याकडे गेली. त्याला पाहून तो मोठ्या फुशारकीनं म्हणाला, अहो शुकशुक, हो हो, मीच आवाज देतोय तुम्हाला. अहो या शेजारच्या झाडाला आता तरी पाडा, वय झालंय आता त्याचं, शिवाय बिनकामाचं, त्याला धड फुलं लागत नाहीत ना फळं, सावली देण्याचा तर प्रश्नच नाही. कसं आहे, त्याच्यामुळं माझी शोभा जाते हो, बाकी काही नाही. यावरही काही न बोलता तो माळी निघून गेला. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली असते. त्या दोन झाडांपैकी एक झाड पाडण्यात आलेलं असतं. पण पाडण्यात आलेलं झाड कोणतं हे सांगता येईल का तुम्हाला?
अहो, हे मी सांगायची गरजच काय, कारण गर्वानं अहंकारानं फुललेलं झाड जास्त काळ तग धरत नसतं. त्या माळ्याकडून हे गर्वाचं झाड जोपासलं गेलं असतं तर भविष्यात त्या बागेचीच शोभा गेली असती आणि हे त्या माळ्याला कधीच मान्य झालं नसतं. ते म्हणतात ना, गर्वाचे घर खाली. आणि हो, आता त्या वटलेल्या झाडाला एक छानशी पालवी फुटले बरं का. ते पहा, आपले माळीदादा त्या पालवीला कसं झारीनं पाणी घालतायत. काय, कसा वाटला आजचा विषय? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, city now चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा नवा विषय नवा आशय, city now podcast बन मस्का.